शहीद. कुलदीप नय्यर यांनी लिहिलेलं आणि भगवान दातार यांनी मराठीमध्ये अनुवादित केलेलं हे पुस्तक मी 2016ला वाचलं होतं. इथे तुम्ही डेट बघू शकता. हे पुस्तक वाचत असताना आपण स्वातंत्र्यपूर्व हिंदुस्थानात पोहोचतो. हा पुस्तकाचं लिखाण इतकं डिटेल आहे की लाहोरच्या रस्त्यांवरून आपण फिरतोय, आपल्या आजूबाजूला भगवतीचरण वोरा, दुर्गा भाभी, सुखदेव, राजगुरू, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, रामप्रसाद बिस्मिल, अशफाकुल्ला खान ही सगळी मंडळी वावरत आहेत. चुकून यांच्यापैकी एकाचा आपल्याला धक्का लागतो, आपल्याला स्पर्श होतो, आपल्याला तो स्पर्श जाणवतो. इतकं डिटेल अँड पर्सनल यामध्ये दिलेलं आहे. मोसॅक रोडवरील घरात यांची चाललेली खलबतं, सुखदेव सँडर्सच्या खुनाची योजना आखतोय, स्कॉटला मारून आल्यावर भगतसिंग घाईघाईने नोटीसवरचं सँडर्सचं नाव कोरून तिथे स्कॉट लिहितोय. ते गुलाबी कागद, तो शाईचा वास, सोबत हिंदुस्थानात पसरलेली स्कॉटच्या खुनाची बातमी, क्रांतीचा सुगंध, फितुरीचा करपटवास आणि गुलामगिरीची घुसमट हे सगळं आपण अनुभवतो. ह्या पुस्तकाचं शेवटचं पान वाचून झाल्यावर आपण नुकतेच त्या अखंड हिंदुस्थानाच्या क्रांतीच्या भारलेल्या वातावरणातून आपल्या खोलीत आलेले असतो आणि आपल्या खोलीमध्ये ती सगळी व्यक्तिमत्व आभाळाला भिडलेल्या पहाडासारखी आपल्या सभोवताली उभी असतात आणि आपण शंखामधल्या सूक्ष्म जीवासारखे माना उंचावून फक्त त्यांच्याकडे पाहत असतो. ह्या पुस्तकामध्ये हंसराज वोरा, जो हिंदुस्थान रिपब्लिकन असोसिएशनचा एक महत्त्वाचा सदस्य होता, सोबत भगतसिंग आणि सुखदेव यांच्या खूप जवळचा होता, तो नंतर फितूर झाला, माफीचा साक्षीदार झाला. त्याने लिहिलेलं पत्र ह्या पुस्तकामध्ये आहे. शिवाय मथुरादास थापर म्हणजे सुखदेव यांचे बंधू यांनी लेखकाला लिहिलेलं पत्र सुद्धा यामध्ये आहे. ज्यांनी हे पुस्तक वाचलंय त्यांनी त्यांचा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ज्यांनी हे पुस्तक वाचलं नसेल ना, त्यांनी एकदा हे पुस्तक जरूर वाचा.